आता तिसऱ्यांदा सुद्धा जर तुम्ही त्यांना निवडून आणाल तर ते तुमची समस्या पूर्ण करणार आहेत का? जेव्हा जेव्हा तुम्हा लोकांची मदत होती त्यांना, ते तुमच्या दारावर आले मत मागायसाठी, एक एक मत मागायसाठी. आणि निवडून आणल्यानंतर जेव्हा तुम्हा लोकांना 10 वर्षात त्यांची गरज होती तेव्हा ते कुठे गेले होते? झोपले होते का? तेव्हा का नाही आले ते? कुठे गेले होते त्यांचे पैसे? अरे ज्याला काम करायचं असतं ना ते दुसऱ्या संधीची वाट नाही पाहत, काम करून दाखवते. निवडणुकीपूर्वी 5 दिवस पैसा सोडणारा व्यक्ती नाही तर 5 वर्षे विकासासाठी भाग बिंदून आणणारा नेता तुम्हाला निवडून आणायचा आहे. आताही मतदानासाठी काही तास उरलेले आहेत. त्यांच्या खोट्या प्रचाराला बळी न पडता तुम्हाला स्वतःला विचारायचं आहे. एकमेकांना न विचारता स्वतःला विचारा की एवढे 10 वर्षात तुमच्या मदतीसाठी कोण धावून आलं, कोण तुमच्या एका फोनवर तुमच्या अडचणी पूर्ण करायला आले. अर्ध्या रात्री जर तुम्ही कोणाला फोन करत असाल तर कोण धावून येते? अशा व्यक्तीचं जर नाव म्हणू तर माझे मिस्टर मिलिंद रमेशराव जोगेकर, तसेच माजी सभापती श्री रमेशराव जोगेकर यांनी आपल्या कारकिर्दीत स्वतःचा विचार न करता जनतेचा विचार केला, जनतेला सेवा पुरवली. तुम्ही सुद्धा मला निवडून आणल्यानंतर मी तुमची तशीच सेवा करील त्यांच्या मार्गदर्शनाखाली. म्हणूनच सामान्य माणसातून आपला उमेदवार निवडून आणा, कारण तुमच्या ज्या कधी कधी अडचणी राहतात, समस्या राहतात, ह्या मोठ्या बंगल्यांच्या आत जात नाही तर मोठ्या बंगल्यांच्या गेटवर लटकलेल्या असतात. तुम्ही सगळे नगरसेवक निवडून आणता, त्या नगरसेवक तो सरकार नाही चालवत, तो नगरसेवक तुमच्या वार्डातील गटार आणि नाल्याच्या समस्या सोडवतो, तो तुमची स्वच्छ नगरी बनवतो, रस्त्याचे बांधकाम पूर्ण करतो, तो ज्याही सोय सुविधा आहे सगळं पुरवतो, अल्प वेळामध्ये पूर्ण करतो. अरे आपण हे जे मतदान करत असतो कोणासाठी करत असतो? स्वतःसाठी करत असतो का? स्वतःसाठी नाही तर आपण आपल्या मुलं आणि नातवांच्या उज्ज्वल आणि विकसित भविष्यासाठी करत असतो. आतापर्यंतचा इतिहास तर तुम्ही बघितलाच आहे, आता भविष्य आम्हाला घडवू द्या. अरे ते लोक आपल्या चंडिका माता नगरीला झोपडपट्टी म्हणतात, हे ऐकल्यावर माझंच रक्त खळखळून उठते आणि तुम्ही अशा लोकांना निवडून आणणार आहे का? आताही वेळ आहे, आताही तुम्ही लोक जागे व्हा, आताही माणसं पाहून विचारपूर्वक आपले मतदान करा. एक संधी आम्हाला द्या, आम्ही त्या संधीचं सोनं करून दाखवू. प्रचंड बहुमताने नारळ आणि तुतारी याला विजयी करा, निवडून आणा. एवढे बोलून मी माझे 2 शब्द पूर्ण करते. धन्यवाद.